तारकपुरातील हॉटेल व्ही स्टार येथे सकल माळी समाज ट्रस्टच्या वर्धापन दिनानिमित्त अनिल बोरुडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत अध्यक्षपदी किशोर डागवाले, उपाध्यक्षपदी बाळासाहेब भुजबळ, सचिवपदी राजेंद्र पडोळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, प्राध्यापक माणिकराव विधाते, अर्जुन बोरुडे, संतोष म्हस्के, संजय गारुडकर, डॉक्टर रणजित सत्रे, अमोल भांबरकर, डॉक्टर दामोदर कळमकर, डॉक्टर कैलास मेहत्रे, ऐश्वर्या गारदे, डॉक्टर योगिता सत्रे, रोहिणी बनकर, रेखा विधाते, सुषमा पडोळे आदी उपस्थित होते. या संदर्भात सकल माळी समाज ट्रस्टचे नूतन अध्यक्ष किशोर डागवाले यांनी अधिक माहिती दिली.
त्या बैठकीला साधारण प्रमुख प्रमुख लोक आपण उपस्थित राहण्यासाठी काल सर्वांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला. हे करत असताना आतापर्यंत अनेक वेळा समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो कालांतराने थांबत थांबत गेला. परंतु आजच्या बैठकीचा खरा अभिमान वाटतो का कालच आपण ही बैठक सुरू केल्याचं वर्ष पूर्ण झालं आणि वर्षामध्ये समाजाचा जो आपण अजेंडा ठरवला होता का समाजाने काय काय करायचं आणि काय आपल्याला प्रत्यक्षात काय गोष्टी अंमलात आणायच्या, त्याला कुठंतरी आपण पूर्ण नाही म्हणणार, परंतु नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्ट आपण ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आज आपण पाहिलं की आता समाजवाईज याच्या वाईज जर आपण प्रत्येकाने चर्चा केली, परंतु सांगायला अत्यंत अभिमान वाटतो, आनंद वाटतो का येत्या निवडणुकीमध्ये गारुडकर सरांकडं या नगर शहरामधील प्रत्येक समाजावाईज लोकसंख्या आणि मतदारांची संख्या आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक नंबरला या शहरामध्ये आहोत की आपली मतदार संख्या पंचेचाळीस ते पन्नास हजाराच्या मध्ये आणि लोकसंख्या ऐंशी हजार ते लाखाच्या मध्ये आपण आहोत. म्हणजे आज एवढा मोठा समाज असताना सुद्धा आपण आतापर्यंत एकत्र येत नव्हतो, परंतु आता निश्चित आपण सर्व एकत्र आल्यामुळं निश्चित समाजाचं एक ठोस काम या शहरामध्ये उभं राहील. आणि हे करत असताना आपण पाहिलं की वर्षभरापासून आपण जागेसाठी प्रयत्न केले, अनेक प्रश्न प्रलंबित होते. पुतळ्याचा प्रश्न होता, आपल्या सारसनगरला सावित्रीबाई फुलेंचं नाव देण्याचा प्रश्न होता. हे जवळजवळ आपण मार्गी लावत असताना आता याच्या पूर्वी देखील आपण पाहिलं असाल का आपल्याला या शहराचे आमदार असू द्या, महापालिकेचे सर्व नगरसेवक असू द्या, महापालिकेचे आयुक्त असू द्या आणि याचबरोबर संपूर्ण प्रशासनाचे सुद्धा आपण आभार मानले पाहिजेत की एवढी मोठी जागा तुम्हाला मी मागेही बोललो होतो, पुढेही सांगतो ना भूतो ना भविष्याने याच्यानंतर कुठल्याही समाजाला एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा या नगर शहरामध्ये उपलब्ध होणार नाही. हे आपल्याला झाल्याबद्दल खरंच आपल्याला तो अभिमान पाहिजे का आज आपण नगर शहराच्या अत्यंत जवळ आयुर्वेद कॉलेजच्या बाजूला काटवण खंडोबाच्या रोडवर दोन एकर जागा मिळते. म्हणजे आज जर आपण त्याचं जर हे केलं तर ससाने साहेबांना जास्त माहिती, कारण त्यांची शेती आहे, तिथं लेआउट चालू आहे, काय भाव चालू आहे त्यांना सर्व माहिती आहे. आणि पठारे खरंच राजेंद्र पठारे आणि विजय पठारे यांना तर खरं धन्यवाद दिला पाहिजे का महापालिकेला सुद्धा ही जागा माहीत नव्हती, परंतु बाळासाहेब होते, आम्ही सर्व सर्व पदाधिकारी ज्यावेळेस जागा पाहण्यासाठी गेल्यानंतर आपण म्हणतो की एखादा दैव शक्ती असते त्याप्रमाणे ते दोघं बंधू आम्हाला तिथं भेटले आणि त्यांनी सांगितलं मागच्या आठवड्यामध्येच आम्ही महापालिकेला या जागेची खरेदी दिलेली, ही जागा तुम्ही जर घेतली तर त्यांचा त्या म्हणजे त्यांचा उद्देश आहे की त्यांचे सुद्धा लेआउट आहे तर आमच्या प्लॉटला सुद्धा चांगले भाव येतील, म्हणून त्यांनी ती जागा सुचवली, ती जागा आपल्याला मिळाली. परंतु हे करत असताना आज आपण सर्व पदाधिकाऱ्यांच्या विश्वस्तांच्या नेमणुका केल्या आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांना संतोष स्वामी सांगितल्याप्रमाणे ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांना सुद्धा याच्यामध्ये आपण समाविष्ट करू. जरी विश्वस्त नेमले, पदाधिकारी नेमले, परंतु हे कायदेशीर लागतात म्हणून, परंतु सर्व समाजच हा विश्वस्त, सर्व समाजच हा अध्यक्ष या नात्याने आपण इथून पुढे काम करणार आहोत. आणि निश्चित एक आदर्श काम या नगर शहरामध्ये की महाराष्ट्रामधून लोक सुद्धा आले पाहिजेत. आपण हॉस्पिटल करू द्या, स्मारक करू द्या, अनेक ज्या ज्या योजना आपल्याला अंमलात आणायच्या त्या योजना पाहण्यासाठी संपूर्ण माळी समाज या महाराष्ट्रातून आला पाहिजे. आणि गारुडकर सरांनी एक सूचना केली ती बी आपल्याला सर्वांना विचार करण्यासारखी का आपली शैक्षणिक संस्था जी बाळासाहेब चेअरमन आहे त्याच्या संस्थेनंतरच्या बाकीच्या संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करतात, तर आपल्या सर्वांची जबाबदारी बाळासाहेबांना त्यांना जे खंबीरपणे त्यांच्या मागे उभा राहून ती संस्था सुद्धा आपली कशी लवकरात नावारूपाला येईल. कारण योगायोग असा आहे की आपल्या समाजाला दिलेली जागा आणि शाळेची जागा या समोर समोर आहे, दोन्ही एकाच सर्वे नंबर मध्ये असल्यामुळं दोन्ही काम आपल्याला योग्य दिशेने तिथं करता येईल. आणि बाळासाहेब तुम्ही कधीही सांगा, शाळेच्या बाबतीत सुद्धा सर्व समाज आपला तुमच्या बरोबर राहील. आलेल्या सर्वांचं मी परत मनपूर्वक स्वागत करतो. ज्यांना ज्यांना नेमणुका दिल्या त्या सर्वांनी अत्यंत वेळ, जास्तीत जास्त वेळ देऊन आणि जास्तीत जास्त काम करून आपला समाजाचं काम कसं आदर्श होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.